फ़ुलंब्री शहरात आज मंगल अक्षता कलश यात्रा काढण्यात आली. शहरातील हनुमान मंदिराजवळून टाळ मृदंगाच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली होती. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये सत्तर एकर जमिनीवर उभारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिरात मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा करण्यात येणार असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे. संपूर्ण देशात हा क्षण सणाप्रमाणे जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या अनुषंगानं अयोध्येतून कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी मंगल अक्षता पाठवण्यात आल्या असून या अक्षतांना एका कलशामध्ये भरून त्याची फ़ुलंब्री शहरातून रथामधून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील हनुमान मंदिराजवळून ही शोभायात्रा काढण्यात आली होती. यामध्ये शहरातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली असून रथामधील कलश श्रीरामाच्या प्रतिमेचे महिलांनी ठिकठिकाणी पूजन केले आणि यावेळी आलेल्या अक्षता शहरवासियांना वाटप करण्यात आल्या. यावेळी फ़ुलंब्री शहराचे माजी नगराध्यक्ष सुहास सिरसाट यांनी समस्त जनतेला आवाहन केले की दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये सर्वांना मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणे शक्य नाही, तरी आपल्या गावातील, शहरातील मंदिरांमध्ये या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करावे. घरासमोर गुढी उभारावी. आपण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार असून या क्षणाला आपण सणाप्रमाणे साजरा करावे असे आवाहन करण्यात आले. फ़ुलंब्री शहरातील राम मंदिरात दिनांक बावीस रोजी सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असून यामध्ये शहरवासियांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले आहे. तसेच अयोध्येमधून आलेल्या मंगल अक्षता तालुक्यातील संपूर्ण गावात वाटप करण्यात येणार असल्याचेही ते म्हणाले.